नमस्कार मंडळी, मी आज बनवणार आहे मालवणी पद्धतीचं चिकन. त्यासाठी आम्ही आणलेलं आहे इकडे चिकन. मी ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता या चिकन सोबतच हे बघा, मी इथे वाटणाची तयारी केलेली आहे, ज्याच्यामध्ये आहे अद्रक लसूण पेस्ट, धना पावडर, कोथिंबीर. हे तिन्ही गोष्टी मी पहिला चिकनला लावून थोडा वेळ ठेवणार आहे. नंतर मी घेतलं टोमॅटो, कच्चा कांदा आणि सुकं खोबरं, याचं मी तव्यावरती भाजून वाटण बनवणार आहे. हे मी अद्रक लसूण पेस्ट पूर्ण ह्याच्यात टाकून घेतले. एक पॅकेटच आहे, तुम्ही घरात बनवलेली सुद्धा टाकू शकता. त्याच्यासोबत मी थोडीशी धना पावडर पण टाकलेली आहे, इथे कोथिंबीर टाकलेली आहे. हे बघा, थोडीशी हलकी हळद पण टाकलेली आहे, कारण नंतर वाटणात पण आपल्याला सगळं टाकायचंय. आता मी हे सगळं मिक्स करून घेते आणि मिक्स झाल्यानंतर मी ह्याला थोडा वेळ मुरायसाठी म्हणून ठेवून देणार आहे. आपण ह्याला आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, थोडीशी हळद आणि मी आता थोडं मीठ सुद्धा लावून ह्याला मॅरिनेट करायला ठेवते. तिथपर्यंत इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, जेणेकरून हे आपण बाकीचं जे वाटण करायचं आहे ते आपण पहिला भाजून घेणार आहोत. म्हणून खोबरं टाकते भाजायला. खोबरं आपल्याला पूर्णपणे काळं असं नाही, पण थोडं भाजून घ्यायचंय. हलकसं मी तेल टाकते त्याला भाजण्यासाठी आणि अशाच प्रकारे मी नंतर कांदा आणि टोमॅटो सुद्धा भाजून घेणार आहे. हे बघा, खोबरं आपलं एकदम गोल्डन ब्राऊन असं झालेलं आहे. आपल्याला जास्त काळं करायचं नाहीये, तर आपण आता एका कोरड्या परातीमध्ये काढून घेऊया. आणि मी आता याच्यामध्ये टाकत आहे कांदा. कांदा आपला भाजून झाल्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. हे बघा, आपला कांदा पण असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे, त्याला जास्त आपण काळा नाही करायचा आहे. तर मी आता हा सुद्धा काढून घेते. हे काढून झाल्यावरती आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो सुद्धा टाकूया, जे थोडेसे आपल्याला हलके भाजून घ्यायचे आहेत, कारण टोमॅटो काय चांगले पूर्णपणे असं गाळ होणार नाहीये. आणि हे झाल्यानंतर हे वाटण पूर्ण म्हणजे हे तिन्ही आपण भाजलेल्या वस्तू चांगल्या थंड झाल्यानंतरच आपण ह्याला मिक्सर मधनं काढणार आहोत, म्हणजे त्याची एकदम बारीक अशी पेस्ट होते.
हे बघा, टोमॅटो पण माझा हलका भाजून झालेला आहे. तर आता मी ह्याला सुद्धा काढून घेते. मग आता हे थंड करायला ठेवते. थंड झाल्यावरती आपण ह्याचं मस्तपैकी वाटण वाटून घेऊया. अर्धा तास झालेला आहे चिकन मॅरिनेट करून. तर आता मी फोडणीची तयारी करते. फोडणीसाठी मी एका मोठ्या टोपामध्ये इथे 6 ते 7 पळ्या तेल टाकलेलं आहे गरम करायला, कारण चिकन सुद्धा तेवढंच जास्त आहे. तेल चांगलं गरम झाल्यावरती आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे कांदा. कांदा आपल्याला चांगला असा लाल करून घ्यायचा आहे. आता सध्या काय झालेलं आहे, आमच्या घरात आम्ही नेहमी गावावरनं दळलेली सेलम हळदच घेतो, पण आता काय झालेलं आहे, ती हळद संपली आणि ज्या मावशी म्हणजे माझ्या सासूबाईच आहेत त्या आत्या, त्या आम्हाला जी हळद आणून देतात, पण त्या सुद्धा आता गावाला गेलेल्या त्यावेळी ती हळद नव्हती, तर त्यांनी मागवलेली आहे. म्हणून सध्या आता मला सगळ्या ह्याची आणि धना पावडर पण मी केलेली संपलेली आहे. तर धना पावडर आणि हळद हे दोन्ही पण आम्ही घरीच बनवतो, म्हणजे घरी बनवलेलेच वापरतो. तर आता हा बघा आपला कांदा चांगला इथे भाजतोय, तर थोडासा लाल झाल्यावरती मग आपण त्याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकणार आहोत. हे बघा आता आपला कांदा तर हा भाजतोय, तर त्याच्यामध्ये मी टाकते अद्रक लसूण पेस्ट. मगाशी आपण एक पॅकेट लावलेलं आहे, चिकनला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी टाकते थोडीशी हळद, कारण मसाला पण भरपूर पडणार आहे म्हणून. मग आता मी त्यात टाकलेली आहे हळद आणि परत एकदा पुन्हा एकदा थोडीशी धना पावडर मी टाकते. माझ्या मम्मीने मालवणी मसाला बनवला होता, तर हा मी मालवणी मसाला त्याच्यामध्ये टाकते. हा पण घरचाच आहे मालवणी मसाला, हा मी एकच चमचा सध्या टाकते. आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं आपण नंतर त्याला अजून टाकूया. तर हे बघा मॅरिनेट केलेलं चिकन मी आता या फोडणीमध्ये टाकणार आहे. आता तुम्ही म्हणाल ताई अजून वाटण कसं काय नाही टाकलंस, तर मालवणी पद्धतीमध्ये आपण अगोदरच ते काय केलेलं आहे, सगळं वाटण आपण भाजून घेतलेलं आहे आणि मग ते भाजलेलं वाटण आपल्याला नंतर ह्याच्यामध्ये टाकायचंय, जसं चिकन शिजत येईल तसं. पहिला तर नुसतं फक्त मिठाच्या पाण्यावरती बोलतात ना शिजवतात, तसं आपण थोडंसं तिखट टाकून ह्याला शिजवून घेणार आहोत बस. तर आता मी ह्याला एकदा चांगलं हलवते. हे बघा चिकन सुका म्हटलं तरी किती भारी वाटेल, असंच जायला ठेवलं. चिकनला तर स्वतःचं पाणी सुटत सुटत. माझी भाषा आता थोडी बोबडी होत चाललेली आहे, तुम्हाला कळतच असेल, ताईच्या तोंडाला पाणी सुटलंय म्हणून तसं होत आहे.
हे बघा, आता मी फक्त परातीवरती थोडंसं पाणी ठेवणार आहे आणि ह्याला शिजू देणार आहे 15 ते 20 मिनिटं. आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणीच टाकायचं आहे, म्हणून मी परातीवरती ठेवते हे पाणी गरम करायला, जेणेकरून हे थोडं पाणी गरम झालं की आपण ते चिकन मध्ये टाकायचंय. चिकनला ऑलरेडी त्याचं स्वतःचं पण पाणी सुटतं, त्यामुळे अति जास्त पाणी टाकू नका. तर हे बघा, आपलं मालवणी पद्धतीचं चिकन तयार झालेलं आहे. मी एका बाउलमध्ये याला काढून घेते आणि किती छान तरी आलेली आहे त्याच्यावरती. तुम्ही म्हणाल ताई नुसतं चिकनच दाखवलंय, तर मी ह्याच्यासोबत बनवणार आहे kombadivade. तर तुम्हाला त्याची पण रेसिपी पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि आजचा माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. कोंबडी वड्याची रेसिपी पाहिजे तर नक्की सांगा.